कृष्ण हरी. आम्ही आलोय वारीला, पंधरा दिवसाची वारी आहे त्यानिमित्त आलोय. आता रिक्षाने उतरलोय, ह्या वेळेला थंडी असल्यामुळे रिक्षाने आलोय. माऊलींच्या मठाजवळ उतरलोय. फोटो घेते हा बाबा तुमचा. संत एकनाथ महाराज,
पिठापूर, गंगासागर, कोण.
उद्धव महाराज.
चिकाची वाट आणली आहे.
दीपाली म्हातारी होतो.
झोप येते का मला?
हम्म.
कोण आहे बे? मग पुढच्या महिन्यात पाचशे रुपये एक्स्ट्रा देते सांगतात.
बरं ठीक आहे, ठेवा. हा काढ.
आता मी तुमच्या लेखाला बघितलं मी म्हणे एक पोरगा असून एक पोरगा तसं.
हम्म.
हे विचार का तिला किती जाती बारकी वाली बॅग.
बरं काय विचारायचं,
ही वाड्या जातात ना, त्यामुळं ही नको म्हणतात नको करायला.
काय जाते तर
ही होळ हिकडचा होळकर वाडा आणि ही शिंदे शिवाजी महाराजांच्या काळात होते का ते अं, शिंदे सरकार बारा महाजनपद नाही का?
शिंदे सरकारने बांधलेला वाडा नाही, मी आज झाले बघा, हिला जास्त माहिती आहे. शिंदे सरकारने बांधलेला महाराजांच्या काळातला वाडा आहे म्हणतात. सगळं दगडी बांधकाम आहे बघा.
इकडे बघ, महादजी शिंदे आहेत का त्यांची वंशावळ जाऊ.
आमच्यातलंच एक जणाचं लग्न.
काय दिसते सगळं. अरे नाही काय नाही, आम्हाला लई ताप आहे इथं. तुमचे फोटो एक होते पण
हम्म.
खरं आहे तुमचं पण.
नाही, ज्यांना माहिती नसतं ते मंदिर दिसतं हो त्यासाठी.
कॅमेरा काय दिसते सगळं पोरं दिसते लगेच फोन होतो लोक म्हणते
तिथलंच आहे का तुम्ही?
हां.
शिवाजी महाराजांच्या काळातील महादजी शिंदे यांनी हा वाडा बांधलेला आहे, म्हणून याला शिंदे सरकार म्हणतात. आणि त्यांच्या हे वंशजांचे फोटो आत लावलेत, त्यांनी फोटो वगैरे काही काढू दिले नाही, त्यामुळं अहिल्याबाई होळकर त्यांचा तो वाडा आहे. त्या वाड्यामध्ये राम मंदिर आहे. छान आहे की मूर्ती. हम्म. हम्म. हेमाडपंथी बांधकाम, सगळं जुनं जुनं बांधकाम आहे.
नको नामदेव पाहिजे जायला. उशीर होत आहे इथनं जाऊन माघारी नाही नामदेव तसंच आहे.
नामदेव पाय गर्दी, ही गर्दी बघ वर बघ. कालिका माता.
बघ किती सुंदर सजवलं कालिका देवी.
हम्म. हम्म.
गोकुळा भजन आहे आता. तुकाराम महाराज मंदिर आहे.
हम्म ते मगाच होतं ते जुनं तुकाराम महाराजांचं मंदिर, हे नवीन. नाही नाही, पुण्यातलं आणि हे थोडंफार सेम आहे, है का नाही?
देहू.
देहूमधलं.
छान फोटो काढले.
हम्म.
हा का?
सकल व्यवसाय श्रीमंत.
गेलेला छान आहे ना, छान आहे. मग माऊलींपासून वारी सुरू केली, माऊलींपासून समाप्त.